ही निवडणूक फार अत्यंत अटीतटीची निवडणूक आहे. माझ्यासमोर जे उमेदवार उभारलेले आहे, प्रमुख आहे, आम्ही हे आहे, आम्ही ते आहे म्हणून सांगतात. आज गेली 25 वर्षामध्ये आपल्या जतचा जर विकास आपण जर बघितला, आपण सगळेजण सुशिक्षित आहात. ही जी कॉलनी आहे ती आपल्या जत शहरातली एक सुशिक्षित कॉलनी म्हणून ओळखली जाते. माझं इथं MSCB colony आहे, इथं एक घर आहे आणि गावात एक घर आहे. मी मुळात कॉन्ट्रॅक्टरचा व्यवसाय करत होतो. माझं गव्हर्नमेंटचं रजिस्ट्रेशन 2000 साली 1 कोटीचं होतं. 1 कोटीचं रजिस्ट्रेशन त्यावेळेला आपल्या जत तालुक्यामध्ये कुणाचंही नव्हतं. व्यवसायाने मी एक कॉन्ट्रॅक्टर हा व्यवसाय केला. पुढं मला थोड्या अडचणी येत गेल्या राजकारणामुळं. तर राजकारणामुळं अडचणी येत गेल्या म्हणजे काय, 1990ला मी ज्या वेळेला कॉन्ट्रॅक्टरचा व्यवसाय करत होतो त्यावेळेला जत तालुक्यामधले जेवढे कॉन्ट्रॅक्टर आहेत, मजूर सोसायटी आहेत, त्यांना कामे मिळत नव्हती. त्यांना कामे का मिळत नव्हती, तर त्यावेळचे जे काय प्रस्थापित राजकारणी लोक जी होती ती लोक बाहेरील जी अभियंते आहेत त्यांना स्वतः ती ठेकेदारांच्या नावावर कामं करत होती आणि आपल्या तालुक्यातल्या कॉन्ट्रॅक्टरांना कामे मिळत नव्हती. त्यावेळेला मी उपोषणाची एक दोन वेळा उपोषणाला बसून त्या तालुक्यातल्या लोकांना कामे कशी मिळतील यासाठी मी प्रयत्न करून आपल्या तालुक्यातल्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना कामे मिळावी यासाठी मी फार प्रयत्न करून त्यांना कामे मिळवून दिली. त्याच्यानंतर 1995ला OBCचा एक महा मोठा मेळावा सांगलीला झाला. OBCच्या लोकांना, OBCच्या विद्यार्थ्यांना शिक्षणाकामी त्यांना दाखले मिळत नव्हते. ते दाखले मिळवण्यासाठी त्यावेळेला मी प्रयत्न केला. 2003 साली ज्या वेळेला भीषण दुष्काळ पडला त्यावेळेला मी स्वतःच्या माझ्या ट्रॅक्टरमध्ये टँकर घालून मी 2 वर्ष मोफत पाणी पुरवठा केला. मी कोणाकडून 5 पैशाची अपेक्षा किंवा मदत वगैरे काही घेतलेली नाही. तर त्याच्यानंतर माझी पत्नी 2003 साली ग्रामपंचायत सदस्य झाली. त्याच्याबरोबर त्याच्यानंतर 2015ला मी एक बांधकाम कामगारांचा जो एक संच आहे, एक ग्रुप आहे, त्या ग्रुपच्या माध्यमातून मी बांधकाम कामगारांची नोंदणी चालू केली. बांधकाम कामगारांची नोंदणी सुरू मी करत असताना मला असं वाटलं की बाबा महाराष्ट्रामध्ये जे गव्हर्नमेंट आहे त्या गव्हर्नमेंटशी आपण निगडीत राहिलं पाहिजे. म्हणून मी सरकार कुठलंही असो, काँग्रेस राष्ट्रवादीचा असो, भाजप सेनेचा असो, मी त्या सरकार त्या सत्तेमध्ये असलेल्या लोकांच्या जवळ जाऊन मी माझ्या लोकांची कामे करत येत आलो आहे आजपर्यंत. तर आज जत शहरामध्ये माझे 4,500 ते 5,000 हे बांधकाम कामगार सभासद आहेत. त्या बांधकाम कामगार सभासदांच्या माध्यमातून मी त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती, एखादी महिला प्रसूती झाली असेल तर तो लाभ, विधवा पेन्शन, मुलांना शिष्यवृत्तीचा लाभ, RPA training अशा माध्यमातून मी गेली 2015पासून आजपर्यंत मी कार्यरत आहे. मी काम करत असताना मला ज्या काही अडचणी या लागल्या त्या अडचणीला मात करण्यासाठी मला राजकारणी लोकांच्या जवळ जायला लागलं. आता तुम्ही इथं माझ्या बसलेल्या भगिनी, सर वगैरे इथले बसलेले माझे नागरिक यांनी म्हणत असतील, यांनी गोपीचंदच्या प्रचाराच्या वेळेला गोपीचंद जवळ होते, आता यांनी धनुष्यबाणाच्या चिन्हावर उभारून ही निवडणूक लढवित आहेत. गोपीचंद पडळकर हे महाराष्ट्रातले OBC नेते होते आणि मी OBC संघटनेचं काम गेली 95 पासून करत असल्यानं मी त्या गोपीचंद पडळकर साहेबांच्या जवळ गेलो. त्यांच्याकडून काय मला जेवढं सहकार्य करून घेता येते तेवढं सहकार्य करून घेतलो. परंतु बंधूंनो भगिनींनो, ज्या काही दाखले देणे किंवा बाकीचे काय असतील हे करत असताना माझ्या सहज लक्षात आलं की बांधकाम कामगाराच्या माध्यमातून आपण बऱ्याचशा लोकांना आपण लाभ देऊ शकतो. म्हणून आम्ही कोण आपल्याकडे येतील त्यांच्या आम्ही बांधकाम कामगाराच्या नोंदण्या केल्या. बऱ्याचशा भगिनीसुद्धा इथे या वार्डातल्या माझ्याकडे सभासद आहेत. मोगली साहेबांचं जरा म्हणजे पलीकडे मिटिंग घेणार आहे म्हटल्यावर मी त्यांना जास्त कुणाला हे म्हणजे सांगितलं नाही. माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, मी जी ही निवडणूक लढण्यासाठी उभा आहे ही निवडणूक फार अत्यंत अटीतटीची निवडणूक आहे. माझ्यासमोर जे उमेदवार उभारलेले आहेत ते तुल्यबळ उमेदवार आहेत. गेली 20-20, 25-25 वर्ष त्यांनी राजकारण केलं आणि कुटुंब प्रमुख आहे, आम्ही हे आहे, आम्ही ते आहे म्हणून सांगतात. आज गेली 25 वर्षामध्ये आपल्या जतचा जर विकास आपण जर बघितला, आपण सगळेजण सुशिक्षित आहात. ही जी कॉलनी आहे ती आपल्या जत शहरातली एक सुशिक्षित कॉलनी म्हणून ओळखली जाते. या ठिकाणी जे बांधव ज्या भगिनी राहतात, चांगल्या क्वालिफाईड नोकरी करणाऱ्या किंवा कुठं सर्व्हिस करणाऱ्या ह्या सगळ्या भगिनी इथले बंधू आहेत. मला सांगायचं काय आहे की आज गावामध्ये समजा तुम्ही एखाद्या वेळेला गेला, गावामध्ये एखाद्या वेळेला गेल्यानंतर तुम्हाला अतिक्रमणाचा किंवा डासाचा किंवा हे कचऱ्याचा, पाण्याचा, हे ह्या ज्या काय गोष्टीशी तुम्हाला सामोरं जावं लागतंय. मी उद्या सकाळी निवडून आल्यावर मी सगळं लगेच होईन असं मी म्हणत नाही, परंतु ही जी उभारलेली आहे त्यांनी 25 वर्ष काय केली, 25 वर्षाचा ह्यांनी यांचा जो इतिहास आहे राजकारणाचा, 25 वर्ष यांच्या ताब्यात ग्रामपंचायत आहे, नगरपालिका आहे, त्यांनी फक्त सत्ता घेतली, त्याच्यानंतर त्यांनी त्याचा विकासाच्या दृष्टिकोनातनं त्यांनी कोणी लक्ष घातलेलं नाही. आता आम्ही ज्या पॅनलमध्ये उभे आहोत किंवा आमच्या मागे जी ताकद आहे शिवसेनेची, त्याचे जे काय प्रमुख आहेत ते एकनाथ शिंदे साहेब आहेत. एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे नगरविकास खाता आहे. नगरविकास म्हणजे काय? नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या सर्व ज्या शासनाच्या ज्या या काही संस्था आहेत, या संस्थेचे प्रमुख हे आपले एकनाथ शिंदे साहेब आहेत. हे शासनाचे जे प्रमुख आहेत ते एकनाथ शिंदे साहेब आहेत. मला सांगायचं एवढंच आहे, उद्या आपण एखादी कुठली तरी योजना वगैरे आपण आणायची म्हटली किंवा उद्या कुठलं तर आपण एखादं चांगलं काम करायचं म्हटलं, आज आपलं एखादं पेशंट दवाखान्यात आपल्याला पाठवायचं आहे. आज आपलं एखादं पेशंट दवाखान्यात पाठवत असताना आज खर्चाची बाब जी आहे ती बाब फार क्रिटिकल आहे. आज दवाखाना म्हटलं तर आपल्या अंगावर काटा येतो, कारण एखादी महिला साधं चेकअप जरी करायला गेली, त्याचे 10 टेस्ट, त्याचं हे टेस्ट, त्याचं ते टेस्ट, ती महिला वैतागत्या की बाबा एवढे टेस्ट, त्याचं बिल, हे जर सगळं बघायला आपण गेलो तर आपल्या डोक्याला आपण हात लावतोय. शासनाच्या अशा योजना आहेत की त्या योजनामध्ये आपण आपलं काम फ्रीमध्ये करू शकतो, फ्रीमध्ये. काही तो महिलेचा इलाजाचा विषय असू दे किंवा पुरुषाचा विषय असू दे, सांगण्यास तात्पर्य काय, तुम्हाला इथल्या लोकप्रतिनिधींनी, तुम्हाला इथं निवडून दिलेल्या लोकांनी शासनाचा कुठला तुम्हाला लाभच सांगितलेला नाही. आता मी 2015ला चालू केलो, त्यावेळेला पहिल्यांदा माझी बांधकाम कामगारांची संख्या होती 1000-2000. त्याच्यानंतर मी थोडं वाढवत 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 गेलो. आज तालुक्यामध्ये 15 ते 16 हजार बांधकाम कामगार आहेत, शहरामध्ये 4 ते 5 हजार बांधकाम कामगार आहेत. मी महिलांना ज्या नोंदीत पुरुष असू दे किंवा स्त्री असू दे, त्या एखादा पुरुष जर समजा माझ्याकडे नोंदीत असेल तर त्याच्या पत्नीला प्रसूतीसाठी आम्ही 25,000 रुपये देतो, शिजरसाठी 30,000 रुपये देतो, त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी पैसे देतो, त्यांना घर बांधण्यासाठी पैसे देतो, त्यांच्यामध्ये समजा एखादा कोण मयत झालं तर त्याचं विधी करण्यासाठी पैसे देतो, एखादा पुरुष वारलेला असेल तर त्याच्या पत्नीला 5 वर्ष महिन्याला 2,000 प्रमाणे, वर्षाला 24,000 प्रमाणे 5 वर्ष आम्ही त्याला पेन्शन देतो. ह्या योजना कळायच्या कशा तुम्हाला, ह्या योजना समजायच्या कशा तुम्हाला? एखादा तुम्ही चांगला नगरसेवक, चांगला नगरसेविका या वार्डातून तुम्ही निवडून दिला तर एखाद्या तुमच्या घरी आज काय प्रसंग, काय प्रॉब्लेम आहे ते विचारणारा तो माणूस पाहिजे. आता तो आपली एक एखादी टीम झाली, तुम्ही लगेच फोन करणार, तेजस्वी वहिनी आपल्या वार्डामध्ये असं असं आहे, आपली एक भगिनी आजारी आहे, त्यांच्या घरी परिस्थिती त्यांची जरा हलाखीची आहे, आपल्याला काय करता येतंय? लगेच फटाक दिवशी त्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे की बाबा भैया अमुक अमुक या वार्डामध्ये असं असं आहे, हे असं असं झालेलं आहे. प्रसंग हा कोणालाही सांगून येत नाही.
आणि आपण काय पैसे बांधून बसलेलो नसतोय का उद्या एक 50,000 ठेवूया आपण दवाखान्याला बिवाखान्याला, एखाद्या वेळेला लागलं बिगलं तर आपल्याला, असं कोण करत नसतंय. किती बी जरी समजा माणूस श्रीमंत जरी असला तरी दवाखान्यासारख्या प्रसंगाला माणूस घाबरतोय. आज मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी आपल्याला लाखो रुपये बिल होते. आज एकनाथ शिंदे साहेबासारखी, एकनाथ शिंदे साहेबांच्या त्यांचा मुलगा जो खासदार आहे त्यांचं स्वतःचं हॉस्पिटल आहे, मोफत आहे ते. आज कागलसारख्या ठिकाणी हसन मुश्रीफसारखा एक आमदार निवडून येतोय, बांधकाम कामगारांच्या जीवावर तो आमदार निवडून येतो. हा प्रभाग आहे, ह्या प्रभागामध्ये जे नगरसेवक आहेत ह्या नगरसेवकांना कोण आजारी आहे, कुणाला कुठल्या दवाखान्याला पाठवायचं, कुणाला सांगलीला पाठवायचं का कोल्हापूरला पाठवायचं का मुंबईला पाठवायचं, त्याच्याबरोबर पत्र, जाण्या येण्याचा ST खर्च, जाण्या येण्याचं ट्रेनचं तिकीट, तिथं उतरल्याबरोबर त्या माणसाला घेणार माणूस, त्यांचा PA, तो PA त्यांना घेणार, ते त्यांना घेऊन त्या पाहिजे त्या ठिकाणी नेऊन त्यांना ॲडमिट करणार, त्यांना तिथे काय सोयी सुविधा लागतात हे करणार. हे सगळं आपण करत असताना, हे सगळं आपण करत असताना, हे सगळं आपण करत असताना एखादा चांगला माणूस तुम्ही जर समजा निवडून दिला, चांगला माणूस निवडून दिला तर तुम्हाला ह्या सगळ्या सुखसोयी तुमच्या दारापर्यंत येऊन पोचतील. आणि तुम्ही एखादा माणूस असं निवडून दिला की तुम्ही त्याला सांगायला तुम्हाला जर भीती वाटत असेल, ही रस्त्याची कामं, गटाराची कामं, ही कामं ही काय फार मोठा विषय नाही. ह्यामध्ये जो आणलाय, जो करायला लागला म्हणतोय त्यानंच निम्मा आणलेला असतंय. कारण आता एवढ्या योजना ज्या आल्या आपल्या जत तालुक्यामध्ये, 2000 कोटी रुपयाची पाण्याची योजना ही एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना मंजूर झाली. म्हैसाळची योजना दादा, म्हैसाळची योजना एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना मंजूर झाली. आता जी 70,000 कोटीची जी योजना आहे जतची पाणी पुरवठ्यात चाललेली, ही सुद्धा पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील जे धनुष्यबाण चिन्हावरले आमदार आहेत त्यांच्या फंडातून ही योजना झालेली आहे. MH 59, MH 59 जे परिवहन मंत्री आहेत ते सुद्धा आपल्या शिवसेना एकनाथ शिंदेच्या गटातले आहेत. त्याच्यानंतर MIDC जी उमदीला मंजूर झाली म्हणतात ते उदय सामंत साहेब हे सुद्धा शिवसेनेचेच मंत्री आहेत. आम्हाला विकास कोणीकडनं तर होऊ दे, कोण आणा लागला ह्याच्याबद्दल आम्हाला काय देणं घेणं नाही, परंतु त्या आणणाऱ्या माणसानं ही योजना अमुक अमुक यांची आहे ही जनतेपर्यंत पोहोचवण्याच्या कामामध्ये त्यांना थोडी लाज वाटते असं मला वाटते. कारण आणले कोण, करायला लागले कोण, करतंय कोण. यापूर्वी शिंदे साहेबांचा जो गट होता इथं आपल्या तालुक्यामध्ये तेवढा प्रबळ नव्हता. मी ही निवडणूक अपक्ष लढवणार होतो. अपक्ष कुणाच्या जीवावर?
बहुजनांच्या जीवावर, ओबीसीच्या जीवावर, माझ्या बांधकाम कामगारांच्या जीवावर, ज्या लोकांच्यावर अन्याय झाला आहे, ज्या लोकांची कामं होत नाहीत त्यांच्या जीवावर ही निवडणूक मी अपक्ष लढवणार होतो. मी अपक्ष निवडणूक लढवणार आहे म्हटल्यावर शिंदे साहेबांचे जे मुख्य इथले तालुका अध्यक्ष म्हणा किंवा तिथले यांचे जे प्रतिनिधी यांनी येऊन माझ्याशी संपर्क साधला. मग मी विचार केलो की बाबा, आज मला अपक्ष मी उभारत असताना माझी ताकद कमी पडते. ह्या योजना किंवा ही सुविधा किंवा हे जे आपण नगरपालिकेच्या माध्यमातून आपण जे कामं करायचे आहेत ती कामं करण्यास आपल्याला जर एवढा स्ट्रॉंग माणूस जर आपल्याला भेटत असेल तर त्यांच्या चिन्हावर उभं राहायला काय अडचण आहे? आज एक मुस्लिम समाजातल्या, एक अल्पसंख्याक समाजातल्या, एक ओबीसी समाजातल्या, एक गरीब कुटुंबातल्या माणसाला नगराध्यक्ष पदाचं तिकीट देणारी ती पार्टी म्हणजे ती पार्टी किती मोठी असेल, माझी शिफारस करणारे लोक किती मोठे असतील. ह्या माझ्या शिफारसला एकनाथ शिंदे साहेब सारखा माणूस जर ग्रीन सिग्नल देत असेल तर ते किती मोठे असतील विचार करा. कसं आहे, आज सर्वसामान्य माणसाची जी काही कामं आहेत ती कामं होणं गरजेचं आहे. आम्ही तुम्हाला म्हणणार नाही उद्या सकाळी आम्ही निवडून येतो आणि एक वर्षभरात तुम्हाला 5 वर्षामध्ये तुमच्या या ठिकाणी मी परत आणि भाषण करायला म्हणा किंवा कोणाचं ना काहीतरी हे करायला येणार, मी येणार आहे. तुमच्या ज्या काय सोयी सुविधा, तुम्हाला जे काय अडचणी आहेत, तुमच्या सुखदुःखात तुम्हाला रमणारा माणूस. आता सुदैवानं या वार्डामध्ये ही आपली वहिनी उभारलेली आहे. मला तुम्हाला सांगायला एखाद्या वेळेला थोडं हे होत असेल तर ही वहिनी तुम्हाला कुठल्याही क्षणी तुमच्या उपयोगाला पडेल. दया वहिनी हे माझ्या मी शेजारी राहिलेलं आहे. पलीकडे तोडकर वहिनी ती माझी बहीण आहे. इथं म्हणजे पप्पू मोगलीची पोरगी माझी मुलगी आहे. कसं आहे ना, आता आपले जाधव साहेबांची मंडळी ही माझी बहीण आहे. जाधव साहेबांनी मी भावासारखं वागतोय. सांगण्याचं माझं तात्पर्य एवढंच आहे, मी खेळीमेळीत येऊन काम करणारा माणूस आहे. मी नगराध्यक्ष झालोय म्हणून मस्तीनं वागणारा मी माणूस नाही. माझ्याकडे तुम्हाला एखाद्या वेळेला कुठलीही एखादी मागणी मागायची असेल किंवा एखादा कुठल्या एखादा तुमचं म्हणणं सांगायचं असेल तर तुम्हाला डायरेक्ट मला अप्रोच न होता ही माझ्या बहिणी आहे, ती माझी नगरसेविका बहीण आहे, यांना तुम्ही अप्रोच होऊन तुम्ही उद्या तुमच्या वार्डाचा विकास करून घ्या. तुम्ही असं म्हणणार आहे का आज एखाद्या समोर जे 3 उमेदवार उभारलेत, सर हो तुम्ही या आमचं ते आमच्या वार्डात असं झाला, तुम्ही म्हणू शकणार आहे का? मला म्हणायचा अधिकार आहे सर. सर मला एखाद्या कानपाडे जरी मारले तर मी त्यांचा विद्यार्थी आहे. सांगण्याचं तात्पर्य काय माझं, सर्वसामान्य गरीब कुटुंबातल्या माणसाला तुम्ही जर समजा निवडून दिला, तुमची उद्या जी काही विकास कामं आहेत किंवा तुमची जी काही कामं आहेत ही कामं मी चांगल्या पद्धतीनं करायचं मी आश्वासन देतो. तुम्ही मतदान कोणाला तर करणारच आहे, मतदान तुम्ही कोणाला तर करणार आहे. हे मत एक वेळेला धनुष्यबाण या चिन्हावर एक नगराध्यक्ष पदासाठी मला आणि नगरसेविका पदासाठी तेजस्विनी वहिनीला द्यावं, एवढं बोलून मी माझं भाषण थांबवतो.